महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पेण व नॅशनल कम्प्युटर पेण यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आज बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री उत्सवानिमित्त पेण अहिल्या मंडळ आणि तरणखोप अहिल्या मंडळ वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे वृद्धाश्रमातील नागरिकांना आरोग्यदायी आहार मिळाला आणि त्यांच्यासोबत काही आनंदाचे क्षण देखील घालवण्यात आले. या कार्यक्रमात पत्रकार स्वप्नील पाटील, किरण बांधणकर, गणेश पाटील, प्रशांत पोद्दार, रुपेश गोडिवले, सुदर्शन शेळके व नॅशनल कॉम्प्युटरच्या संचालिका स्मिता सुदर्शन शेळके तसेच निवृत्त शिक्षक CR Mhatre, Rajesh Pradhan, Sameer Ghayatre उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी वृद्धाश्रमातील रहिवाशांसोबत संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी ज्येष्ठांनी आपल्या आठवणी सांगत समाधान व्यक्त केले. हा उपक्रम ज्येष्ठांना मानसिक आधार देणारा ठरला. समाजातील वंचित आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी असे उपक्रम नियमित घेतले जावेत, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पेण व नॅशनल कॉम्प्युटर यांच्यातर्फे भविष्यातही सामाजिक कार्य करत राहण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.